येवला माहालखेडा दत्तवाडी शिवारात उसाच्या शेतात तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून.
तरुणाची ओळख पटवण्याचे पोलिसांना आवाहन. येवला तालुक्यातील महालखेडा दत्तवाडी शिवारात एका उसाच्या शेतामध्ये अंदाजे 35 ते 40 वर्षे वयोगटातील एका तरुणाचा दगडाने ठेचून निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान येवला तालुका पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल होत. या घटनेबद्दल पोलीस तपासानंतर अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. परिसरातील नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.